नमस्कार, आज आपण chicken lollypop बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे चिकनचे विंग्स घेतलेले आहेत. हे पहा, या पद्धतीचे हे तयार करूनच मिळतात, नाही जरी झाले तरी आपण करायचे असतात ते. आता आपण याला मसाला लावून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत, एक ते दीड चमचा घालायचे. व्हिनेगर घालते थोडंसं, soya sause, आता आपण यात चार चमचे कॉर्नस्टार्च टाकणार, मैदा टाकणार आहोत. आणि आठ चमचे कॉर्नस्टार्च टाकणार आहे मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. चवीनुसार मीठ, लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, कारण आपण हिरवी मिरची पण टाकलेली आहे. थोडीशी हळद आणि इथे मी केसरी रंग घेतलेला आहे, तो थोडासा टाकणार आहे. जर तुम्हाला रंग वापरायचा नसेल तर तुम्ही लाल मिरचीची पेस्ट वापरू शकता. बेडगी मिरचीची बेडगी मिरची उकळून घेऊन पाण्यात त्याची पेस्ट करायची. आता मी यात अंड्याचं पांढरं घेते, फक्त पिवळं नाही घ्यायचं आहे.
इथे मी दोन अंड्याचं पांढरं घेते. आता आपण याला एकजीव करून घेणार आहोत. इथे मी रेड चिली सॉस पण टाकते एक चमचा. हे सर्व मिश्रण एकजीव करून आपल्याला मॅरिनेशन करून ठेवायचे. अर्धा ते एक ता एक तास ठेवलं तर खूपच छान होतील, पण वेळ नसेल आपल्याकडे तर एक अर्धा तास तरी ठेवावे. हे पहा, या पद्धतीने मी सर्व एकजीव करते. सर्व मिश्रण माझं लावून झालेलं आहे सगळीकडे. गरज वाटल्यास थोडासा पाण्याचा हात घ्या, मला इथे गरज वाटत नाही आहे. आता आपण याला एक तास भिजत ठेवणार आहोत आणि त्यानंतर तळायला घेणार आहोत. आता मी इथे तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण यात lollypop तळायला घेणार आहोत. गरम गरम lollypop खाण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.